नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथी परिसर भाग 1 विषयातील पाठ क्रमांक 20 माझी जबाबदारी आणि संवेदनशीलता या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा.
तर पाहूया इयत्ता चौथी परिसर भाग 1 विषयातील पाठ क्रमांक 20 माझी जबाबदारी आणि संवेदनशीलता या पाठाचा स्वाध्याय. रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द निवडून विधाने पूर्ण करा. 1. आपल्या आजी आजोबांना आपल्याबद्दल टिंबटिंब वाटत असते. उत्तर, आपल्या आजी आजोबांना आपल्याबद्दल कौतुक वाटत असते. 2. दृष्टीहीन व्यक्ती टिंबटिंब काठीच्या मदतीने सार्वजनिक ठिकाणी मनमोकळेपणाने वावरू शकतात. उत्तर, दृष्टीहीन व्यक्ती पांढऱ्या काठीच्या मदतीने सार्वजनिक ठिकाणी मनमोकळेपणाने वावरू शकतात. 3. दृष्टीहीन व्यक्ती टिंबटिंब लिपीचा वापर करून लिहू वाचू शकते. उत्तर, दृष्टीहीन व्यक्ती स्पर्शाच्या लिपीचा वापर करून लिहू वाचू शकते. 4. टिंबटिंब व्यक्तींसाठी खुणांची भाषा असते. उत्तर, कर्णबधीर व्यक्तींसाठी खुणांची भाषा असते. 5. कर्णबधिरांसाठी सांकेतिक खुणांच्या विशेष बातम्या टिंबटिंब असतात. उत्तर, कर्णबधिरांसाठी सांकेतिक खुणांच्या विशेष बातम्या दूरदर्शनवर असतात. प्रश्न क्रमांक 2, चुकीचा शब्द खोडा. 1. कर्णबधीर व्यक्ती ब्रेल लिपी की खुणांची भाषा वापरतात? उत्तर, कर्णबधीर व्यक्ती खुणांची भाषा वापरतात. 2. पांढऱ्या काठीमुळे की चाकाच्या खुर्चीमुळे दृष्टीहीन व्यक्तींना रस्ता ओलांडणे शक्य होते? उत्तर, पांढऱ्या काठीमुळे दृष्टीहीन व्यक्तींना रस्ता ओलांडणे शक्य होते. 3. आपण आजी आजोबांशी प्रेमाने बोलावे की बोलू नये? उत्तर, आपण आजी आजोबांशी प्रेमाने बोलावे.
4. विशेष गरजा असलेल्या आपल्या मित्रमैत्रिणींशी आपण प्रेमाने वागू नये की वागावे? उत्तर, विशेष गरजा असलेल्या आपल्या मित्रमैत्रिणींशी आपण प्रेमाने वागावे. 5. छोट्या मोठ्या दुखापतींवर प्रथमोपचार करू नये की करावेत? उत्तर, छोट्या मोठ्या दुखापतींवर प्रथमोपचार करावेत. 6. कर्णबधीर व्यक्तींशी सावकाश व स्पष्टपणे बोलून आपण त्यांच्याशी संवाद साधू शकत नाही की साधू शकतो? उत्तर, कर्णबधीर व्यक्तींशी सावकाश व स्पष्टपणे बोलून आपण त्यांच्याशी संवाद साधू शकतो. प्रश्न क्रमांक 3, म्हणजे काय ते लिहा. 1. ब्रेल लिपी. दृष्टीहीन व्यक्ती स्पर्शाच्या साह्याने ज्या लिपीत लिहू किंवा वाचू शकतात त्या लिपीला ब्रेल लिपी असे म्हणतात. 2. संवेदनशीलता. आपल्या कुटुंबातील आणि परिसरातील व्यक्तींच्या अडीअडचणी समजून घेणे, वेळप्रसंगी त्यांना मदत करणे म्हणजे संवेदनशीलता होय. प्रश्न क्रमांक 4, योग्य की अयोग्य ते लिहा. 1. मोठ्या आवाजात टीव्ही लावावा किंवा गाणी लावावीत? उत्तर, अयोग्य. 2. आजार बरा व्हावा म्हणून गंडेदोरे, ताईत, अंगारे ढोपारे आणि तांत्रिक मांत्रिक यांचा अवलंब करावा. उत्तर, अयोग्य. 3. दृष्टीहीन मित्राला किंवा मैत्रिणीला आपण गोष्टींची पुस्तके वाचून दाखवावी. उत्तर, योग्य. 4. विशेष गरजा असलेल्या व्यक्तींबाबत आपण संवेदनशील असण्याची गरज नाही. उत्तर, अयोग्य. प्रश्न क्रमांक 5, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. आजी आजोबांना कोणता विरंगुळा असतो? उत्तर, आजी आजोबांना आपल्या मुलांशी किंवा नातवंडांशी गप्पा मारणे हाच विरंगुळा असतो. 2. आजारी माणसाची कोणाच्या सल्ल्यानुसार काळजी घ्यावी? उत्तर, आजारी माणसाची डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार काळजी घ्यावी. 3. वृद्ध माणसांना आपण मदत का केली पाहिजे? उत्तर, वृद्ध माणसांना आपण मदत केली पाहिजे कारण ते आपल्यासारखी धावपळ करू शकत नाही. 4. काही व्यक्तींना अपंगत्व का येते? उत्तर, जन्मतः आजारपण किंवा अपघात यांमुळे काही व्यक्तींना शारीरिक अपंगत्व येते.
प्रश्न क्रमांक 6, कारणे लिहा. 1. आपण टीव्ही किंवा रेडिओ कमी आवाजात लावला पाहिजे. उत्तर, आपल्या घरात व शेजारी वृद्ध माणसे असतात. खूप गोंगाट झाल्यास त्यांना त्रास होतो. टीव्ही किंवा रेडिओ मोठ्या आवाजात लावल्यास त्यांना कधीकधी अस्वस्थ वाटू लागते. त्यामुळे आपण टीव्ही किंवा रेडिओ कमी आवाजातच लावला पाहिजे. 2. आजी आजोबांशी आपण प्रेमाने बोलले पाहिजे. उत्तर, आजी आजोबांना आपल्या मुला नातवंडाशी गप्पा मारणे हा विरंगुळा वाटतो. आपली नात किंवा नातू शाळेत जाऊन काय करतो याविषयी त्यांना कुतूहल असते. आपल्याबद्दल त्यांना कौतुक वाटत असते. म्हणून आजी आजोबांशी आपण प्रेमाने वागले पाहिजे. 3. कर्णबधिरांशी आपण संवाद साधू शकतो. उत्तर, कर्णबधीर व्यक्तींसाठी खुणांची भाषा असते. बोलणाऱ्याच्या ओठांच्या हालचाली पाहून बोललेले समजून घेण्याचे तंत्रही त्यांना शिकवले जाते. आपण त्यांच्याशी सावकाश व स्पष्टपणे बोललो तर त्यांना आपले बोलणे समजते. अशा रीतीने आपण कर्णबधिरांशी संवाद साधू शकतो. प्रश्न क्रमांक 7, प्रत्येकी 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. 1. आजारी माणसांना आपण कशी मदत करावी? आजारी माणसांना आपण मदत कशी करावी? उत्तर, आजारी माणूस लवकर बरा व्हावा यासाठी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपण त्यांची योग्य ती काळजी घ्यावी. छोट्या मोठ्या दुखापतींवर प्रथमोपचार करावेत. दुखणे जास्त असेल तर त्या माणसाला दवाखान्यात किंवा प्राथमिक आरोग्य केंद्रात घेऊन जावे. गंडेदोरे, अंगारे धुपारे करीत न बसता आजारी माणसांवर डॉक्टरांकडून वेळीच उपचार करून घ्यावे. 2. विशेष गरजा असलेल्या व्यक्तींसाठी सार्वजनिक ठिकाणी कोणत्या सुविधा केलेल्या असतात? उत्तर, विशेष गरजा असलेल्या व्यक्तींसाठी सार्वजनिक ठिकाणी अनेक सुविधा केलेल्या असतात. काही इमारतीत दृष्टीहीनांना समजण्यासाठी लिफ्टपाशी ब्रेल लिपीत मजल्यांचे क्रमांक लिहिलेले असतात. मतदान यंत्रावर ब्रेल लिपीची सोय केलेली असते. अपंगांसाठी शाळा महाविद्यालयात पायऱ्यांशेजारी उताराचा पट्टा रॅम्प बांधलेला असतो. यांच्यासाठी सार्वजनिक ठिकाणी विशेष प्रकारच्या शौचालयांचीही सोय केलेली असते.
3. विशेष सुविधा व मदतीची गरज कोणाला असते व का? उत्तर, शारीरिक अपंगत्व असलेल्या व्यक्तींना विशेष सुविधा व मदतीची गरज असते, कारण सार्वजनिक ठिकाणी वावरताना त्यांना अनेक अडचणी आणि गैरसोयींवर मात करावी लागते. 4. दृष्टीहीन व्यक्ती ब्रेल लिपीच्या साहाय्याने कसे वाचू शकतात? उत्तर, ब्रेल लिपीत प्रत्येक अक्षरासाठी काही टिंबे ठरवलेले असतात. कागदावर मागील बाजूने दाब देऊन ठराविक टिंबांना उठाव दिला जातो. कागदावरील या उठावदार टिंबांना स्पर्श करून दृष्टीहीन व्यक्ती मजकूर वाचू शकतात. 5. आपण कोणाकोणाविषयी अधिक संवेदनशील असले पाहिजे? उत्तर, आपण वृद्ध व्यक्ती, अपंग, कर्णबधीर व दृष्टीहीन व्यक्ती यांच्याविषयी अधिक संवेदनशील असले पाहिजे, कारण अशा व्यक्तींना सार्वजनिक ठिकाणी अनेक अडचणींना आणि विविध गैरसोयींना तोंड द्यावे लागते. या व्यक्ती इतरांप्रमाणे धावपळ करू शकत नाहीत. विशेष सोयी असल्याशिवाय या व्यक्ती समाजात वावरू शकत नाहीत. म्हणून त्यांच्याविषयी आपण संवेदनशील राहून त्यांना मदत केली पाहिजे. 6. वृद्ध माणसांना तुम्ही कोणती मदत करू शकता? उत्तर, वृद्ध माणसांना लागणारी औषधे व अन्य सामान मी आणून देऊ शकतो. माळ्यावरील त्यांच्या वस्तू खाली काढून देणे, सुईत दोरा ओवून देणे, त्यांना उभे राहण्यासाठी मदत करणे अशा कामात मदत करू शकतो. त्यांना गोष्टींची पुस्तके वाचून दाखवून, त्यांच्याशी खेळ खेळून, तसेच त्यांच्याशी गप्पा मारून त्यांचे मनोरंजनही करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथी परिसर भाग 1 विषयातील पाठ क्रमांक 20 माझी जबाबदारी आणि संवेदनशीलता या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ShikuMarathi या चॅनलचा माझी जबाबदारी आणि संवेदनशीलता या पाठाचा स्वाध्यायाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.